नमस्कार, गुड मॉर्निंग. तर मिस्त्री आलं बरं का आता. 2 दिवस झालं ट्रॅक्टर उसात होता, आज मिस्त्री आलं. हो, काही साहित्य बघा कसं आणलंय. हो का, इकडं हे असं पडलंय आजूबाजूनी सामान. आणि त्या गाण्याला एक काम नसतंय बघा, सारखा गाण्या बघा कुठनं आला तीच कळलं नाही बघा, अचानक आला. आणि मिस्त्रीनं बरं का मित्रांनो आपणाला हवा येता येता हवा टिंग आणली प्यायला. काय सांगायचं, कसा माणूस म्हणाय, कोणाचं कोण चहा पाजत नाही, बरं टिंग आणली बरं का देवानं. तर तुम्हाला इंजिन काम कसं करतात ते मी दाखवून येतो, थोडक्यात प्रयत्न करतो.
5-6 वाजता करायचं.
लका ऊस अरे समजाच राडा झाला.
कुठले का राजा काय? कुठले का?
कुठलंय ती बी पिस्टन बघ किती ते पाड्याला.
कशाला मागताय?
ही.
हा, उलट उलट करा.
राजा एवढा जाळ कसं निघाला?
अर्धा आपाप चालू मध्ये झाले.
हो मिस्त्री, काय अडकलं असेल?
काय अडकायचं काय?
आपल्या ह्यात जाळे गेलते आहे ना तसलं.
तुम्ही वाचायला.
आपलं धोरं पांढरं मारायला लागले मिस्त्री.
चेक करायला लागेल.
हम्म?
चेक करायला लागेल.
का करायचं?
हे हेडवाल्याने पैसे किती घेतलो?
1100 रुपये.
होय. पैसे त्यांनी ह्याच्यामुळे घेतलं बघा, बिल्डिंगमुळे.
हां, ती वेल्डिंग मारून परत हे केलं मग त्यानं.
म्हणलं कोणाला?
काय नाही, कुठनं आला मी म्हणलं आलो मावदानं. काय करायचं हो का, ही म्हणलं दिलं मिस्त्रीनं, ही करून द्या म्हणलं. काय त्यांनी बोललं नाही मला, म्हणली बाहेर जावं बाहेर जावं. तिथं आत बसून आम्हाला मालक खवावतोय. नवीनच आहे हा.
ती बी नवीन आहे ना ते.
दुश्मन म्हणले तू.
खट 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 हा.
त्याच्यावर समजा खेळ आहे, तीच इंजिनच आहे ना हो.
आपलं हे जाते ह्याला जाळी जी बसली ते ना मिस्त्री, ते मग त्यालाच बसली ती.
ही पिस्टन आहे रे गणपा.
पिस्टनलाच बसली ती तरी मिस्त्री.
पिस्टन.
हा.
मध्ये तुकडा अडकला.
गणपा हँडेल पिशवीत ठेवलं आहे काय?
घ्या लवकर घ्या.
हाय हाय, थांबा देतो. हो बर. तर बऱ्यापैकी काम आता होत आलेलं आहे. बघा मित्रांनो. कसं चालू आहे काम?
ओके झालं.
अजून तरी अर्धा पाऊण तास झाली जोडाजोडी, अजून हेड जोडायचा आहे.
आता हेच जोड है ना.
मला गॅस किट पुढे गेले.
कसलं?
कशाला म्हणायचं गॅसकेट? हा हा, ती पॅकिंग.
हे आपल्याला नवं टाकलं आहे ना मस्त. हे आपल्याला नवं
लेवलमध्ये वाढायला लागते हे नाही.
आता वाल सेटिंग तर झालंच नसते.
तर मग
मला त्या दिवशीच राजा म्हणला तर वाल सेटिंग करायला लागते.
<laughs> म्हणलं होती तुला मी. कसं होतं, फायरिंग लूज होती, म्हणजे अशी कडक नव्हती.
आपली लूज झाली काय?
फायरिंग लूज आहे ह्याची.
लूज झाली.
कोणाची?
गणपाय ट्रॅक्टर पहिली गाण्या हा ठोका. तर मिस्त्री पाणी नाही भरलेलं आपण कुलन. असंच ठेवायला होय गणपा, आवाज आहे असा ठेवाय.
काढा मारता असं जाम झालं.
होय, माणसं शेजारची म्हणतील काय चालू झाली.
हा.
ट्रॅक्टर टकाटक केला बघा बघा, हेर किरण सुद्धा नवा कटच आणला. कसा आहे हा त्या एकच नंबर आणले. लई किंमत आहे माना, आता काय करता, गरज हाय करावं लागते.
हॅलो. एक मिनिट, दोन तर काम राहिले ते.
जाळी जरा घाण बसली, काढतो बसून बसून आता मित्रांनो.
हाय हाय नट हाय.
मित्रांनो आता ट्रॅक्टर पूर्ण तयार झालाय. मिस्त्री आता बघा गबाळ भरून चालल्या ते. तेव्हा इकडे मिस्त्रीचा गबाळ आहे खोक्यात. आणि आता आम्ही एक 2 तास 3 तास असं चालू ठेवणार आहे ट्रॅक्टर त्याला सीट येण्यासाठी. तर आता आम्ही जातो. मिस्त्री बिल किती झालंय काय आपलं?
10,500.
बर बर, आता केव्हा द्यायचं?
लगेच द्यायचं. सिस्टीम नाही आपल्याकडे, माहिती आहे की.
आम्ही म्हणलं उधार करत असला तर बरं झालं होय. <laughs> चालतंय, आता मिस्त्रीच बिल भागवतो मित्रांनो.
ह्याच्यावर ठेवा सांगा ना.